कॉपर चोरी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीला अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहे. अटक केलेल्या आरोपीकडून कॉपर चोरीचे आठ गुन्हे उघडकीस आणून तब्बल तीन लाख एकोणसाठ हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. पंधरा सप्टेंबर रोजी कर्जत तालुक्यातील नागेश पांडुरंग पवार यांच्या शिवम मशिनरी अँड स्टूल्स दुकानाचे शटर अज्ञात चोरट्याने उचकटून दुकानातील चौसष्ट हजार रुपये किमतीचे कॉपर वायर चोरून नेले. या घटनेबाबत कर्जत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. कॉपर चोरीच्या घटना सातत्याने होत असल्याने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी कॉपर चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती काढून गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सलग आठ दिवस तपास करून आरोपींनी गुन्ह्यामध्ये वापरलेली चारचाकी गाडी निष्पन्न केली आहे. ही गाडी आरोपी महादेव पवार हा वापरत असून तो त्याच्या राहत्या घरी असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपीच्या घरी जाऊन आरोपी महादेव रंगनाथ पवार आणि त्याचा साथीदार दादा लाला काळे या दोघांना जेरबंद केले. दरम्यान अटक केलेल्या आरोपींची चौकशी केली असता त्यांनी हा गुन्हा त्यांचे साथीदार राम लंग्या काळे, महादेव बाबू काळे, दिलीप मोहन पवार, सुरेश नामू काळे आणि सुरेश नामदेव चव्हाण यांच्यासह केल्याची कबुली दिली आहे. आरोपी महादेव रंगनाथ पवार हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्याविरुद्ध सोलापूर, धाराशिव, सातारा, रायगड व पुणे जिल्ह्यामध्ये दरोडा, घरफोडी व चोरीचे एकूण तेरा गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे, पोलीस अंमलदार रमेश गांगर्डे, गणेश लबडे, फुरकान शेख, श्यामसुंदर जाधव, मनोज साखरे, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, प्रशांत राठोड, आकाश काळे, बाळासाहेब खेडकर, महादेव भांड, अरुण मोरे, महिला पोलीस अंमलदार सोनाली भागवत यांच्या पथकाने केली आहे.